नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर, मथुरची फायनली बिंजोड शर्यत जमलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, आज मथुर उसाटणे बिंजोड फाटीमध्ये दाखल झाला होता आणि दुपारी त्याचा फेरा देखील झाला होता. घरचाच साथ मथुर आणि कॉकटेल यासोबत एक फेरा झाला होता ना. सर्वजण वाट पाहत होती की मथुरची शर्यत जमेल कधी, तर फायनली शर्यत जमलेली आहे. तर मथुरचा पैरा कोणासोबत? तर मथुरचा पैरा मला माहिती मिळाली, मथुरचा पैरा शेरा नावाचा नंदी आहे. शेरा आणि मथुर ही जोडी असणार. तर विरुद्ध कोण आहे, कोणासोबत शर्यत जमली? तर भावांनो, उंबार्लीचा वजीर आणि वजीरचा पैरा असणार आहे सर्जा. वजीर आणि सर्जा विरुद्ध मथुर आणि शेरा अशी प्रेक्षणीय बिनजोड शर्यत जमलेली आहे. थोड्या वेळात ती शर्यत सुटणार आहे. तुम्ही लाईव्ह बघू शकताय उसाटणे बिनजोड फाटीवर. खूप भारी वाटतात. शेवटी फायनली मथुरची एक शर्यत जमली. दुपारी फेऱ्यानंतर सर्व वाट पाहत होते, ते आता वाट आतुरता संपलेली आहे. पुन्हा सांगतो, मथुरचा पैरा आहे शेरा, विरुद्ध गाडी असणार आहे उंबार्लीचा वजीर, त्याचा पैरा आहे सर्जा. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद भावांनो.